कळवण तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यात सध्या आदिवासी बांधवांचा महत्त्वाचा मानला जाणारा डोंगरदेवा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. हा उत्सव प्रत्येक गावात दर पाच वर्षांनी पार पडतो आणि त्याला आदिवासी समाजात विशेष महत्त्व आहे. निसर्गाची पूजा, जोगावाण्याची परंपरा आणि पावरीच्या तालावर ठेका धरत साजरा होणारा उत्सव स्थानिक ग्रामस्थांच्या भक्तिभावाने प्रतीक मानला जातो. दिनांक दहा डिसेंबर रोजी माजी केंद्रीय राज्यमंत्री भारती पवार यांनी रात्री आठ वाजेपासून काकाने, दरेभन्नी, धनेर, गानोरे, दह्याने, चिंचपाडा, पिंपळे, सावरपाडा, शेती व खडकी या गावांना आदिवासींचे कुलदैवत डोंगरदेव माऊली यांचे दर्शन घेतले. त्यांच्यासोबत आदिवासी संघटना पदाधिकारी के के गांगुर्डे, चंद्रकांत गवळी, सुनील गायकवाड, शांताराम दळवी, राजू बहिरम, गजानन चौरे, जयेश गावित, शीतलताई महाजन, बेबीताई गांगुर्डे, सुजाताताई बागुल, कुंवरताई विनोद बागुल, दिनकर ठाकरे, bjp पक्षाचे गोविंद शेठ, दीपक खैरनार, दादा मोरे, रुपेश चिरोडे व अनेक आदिवासी संघटना पदाधिकारी व गावकरी उपस्थित होते. यावेळी त्यांनी ग्रामस्थांशी संवाद साधत समस्या जाणून घेतल्या, तसेच या उत्सवासाठी शुभेच्छा दिल्या. पारंपरिक पावरी वाद्य, काट्यांचे नृत्य आणि सामूहिक गाण्यांमुळे संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले होते. डोंगरादेव उत्सवाच्या निमित्ताने गावागावात आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून या उत्सवाला कळवण तालुक्यासह आसपासच्या गावातूनही मोठ्या प्रमाणावर लोक उपस्थित राहत आहेत. Lokshastra News साठी कळवण प्रतिनिधी सागर मोर.